Welcome back to my channel. आता ना संक्रांती जवळ आली आणि अगदी दोन दिवसावर आली, तर म्हटलं चला आज पंढरपूरला जाऊया. म्हटलं थोडीशी खरेदी करायची होती. खरेदी म्हणजे काय, खण आणायचं होतं, वाण सामान आणायचं होतं, म्हणून मग आज आम्ही आलो होतो पंढरपूरला. आणि येताना थोडीशी गर्दी जास्त असल्यामुळे आम्हाला बराच वेळ लागला. पण आता म्हटलं चला सगळ्यात अगोदर खण घेऊया. आणि मग आता इथं आले मी बघा, तर बघूया आता चला कसे मिळत आहेत आपल्याला खण. आता इथं मावशींना विचारलं मी कसे आहेत खण म्हणून, तर मावशींनी सांगितलं जे मोठे खण आहेत ना ते ऐंशी रुपयाला दिलेत आणि जे छोटे आहेत ते साठ रुपयाला दिलेत. तर मग मी म्हटलं चला ठीक आहे द्या म्हटलं त्यांना. तुळशीसाठी पण घेतला, आता रोहिणीसाठी घ्यायचा होता, पण आता रोहिणी पुण्याला जाणार आहे, कारण आता आयुषचं स्कूल आहे, त्याच्यामुळे ती थांबू शकली नाही असं झालं. मग म्हटलं आता दोन दिवसासाठी आम्हाला पण वाटत होतं सगळेजण मिळून आपण संक्रांत एकत्र सेलिब्रेट केली असती, पण आता मुलांचं स्कूल असलं की आता तुम्हालाही माहिती आहे कसं होतं ते. मग आता त्याच्यामुळे मग काय मला तीनला तेच घेतलं इथं खण. आणि आता हळदी कुंकू लावून म्हटलं घेते आता ते खण त्यांच्यापासून. आता इथं आरवने शूट घेतलं होतं बरं का, त्याच्यामुळे मी ज्यावेळेस खणाची हळदी कुंकू लावून पूजा केली आणि तीळ तांदूळ वाहिले त्यावेळेस त्याच्याकडून कॅमेरा बंद राहिला होता, त्याच्यामुळे ते काही तिथलं शूट घेतलंच म्हणजे शूटच झालं नाही. शॉर्ट व्हिडिओमध्ये थोडंसं अगदी तुम्हाला दिसत असेल. मग हळदी कुंकू लावून पूजा करून म्हणजे खण हे घेतले आणि मग त्याच्यानंतर त्या मावशींना हळदी कुंकू लावलं. पण मावशी व्हिडिओ घेते मी फोटो घेते म्हणून त्या खूप एक्सायटेड होत्या. त्यांनी पण असे म्हणायच्या घ्या फोटो, दाखवा मला फोटो कसे आलेत, व्हिडिओज वगैरे घ्यायला त्यांनी खूप सपोर्ट केला. मग त्याच्यामुळे मग तिथं घेतले खण वगैरे त्यांच्यापासून. आणि मग आता इथून आता आम्ही जाणार होतो मॉलला, कारण ना आता तिथं आम्हाला बाकीचं वाण सामान वगैरे सगळं घ्यायचं होतं, परत अजून चोळं पाटल्या सगळं घ्यायचं राहिलंय ते पण.
त्याला किती वाय परत?
साठ रुपयाचा.
मग कसं कुठं निघालं बघ बाबा, कुठं निघालं पुढच्या वर्षी एवढी आठवण.
हा मग काय तरी. आणि इथं असं झालं होतं गाडी पार्किंगला जागा नव्हती, त्याच्यामुळे ना मग खूप घाई गडबडीत घेतले खण. आणि मग आता आम्ही आलो इकडं मॉलला. आता इथं म्हटलं अगोदर आपला जो काही रेग्युलर किराणा वगैरे घ्यायचा होता तर ते घेऊ म्हटलं, आणि त्याच्यानंतर मग वरती जाऊया. वरती आता वाण सामान भरपूर आलेलं असतं, त्याच्यामुळे म्हटलं काय नवीन नवीन आणखीन पाहायला भेटेल आणि वेगळं काही असेल तर तुमच्यासोबत पण नक्की शेअर करेन ते. म्हणून मग आता इथं अगोदर आता डाळी वगैरे घ्यायचं माझं सुरू होतं, तोपर्यंत अहोंनी इकडं काय आपलं तांदूळ शेंगदाणे जे काय घ्यायचे होते ते त्यांनी घेतले इथं. आणि म्हटलं आता सगळं खालचं सेक्शनचं सगळं उरकून ट्रॉली एका साईडला लावून ठेवूया म्हटलं आणि मग वरती जाऊया. तर आता चला मग तुम्ही पण तयार राहा, आता जाऊया वरती चला आता. आहो.
जिन्यातून वरती जाताना पाहिलं, एकदम लक्ष गेलं तर इथं बॉक्समध्ये अशा हळदी कुंकाच्या अशा छोट्या छोट्या प्लेट्स होत्या आणि त्या पण खूप छान वाटल्या. मी म्हटलं अजून काही वेगळं आहे का बघू आतमध्ये, हे जाता जाता दिसलं म्हणून ते तुम्हाला पण दाखवावं म्हटलं. तर इथं बघा आता माझ्या हातात दिसते तुम्हाला हे अगदी हळदी कुंकाचं छोटंसं पंचपाळ आहे आणि त्याचा आकार इतका छान होता आणि ते म्हणजे असं सेम टू सेम चांदीचं असल्यासारखं दिसत होतं. मला फार आवडलं होतं ते, पण म्हटलं आणखीन काय काय आहे वेगळं तर ते पाहूया. मग इकडे आले तर चिनी मातेच्या भरण्या वगैरे होत्या, वीस पंचवीस तीस रुपयापासून अशा पुढं होत्या. आता हे कॉफी कलरचे जे होतं ते मला जास्त आवडलं म्हणून मी विचार केला की तेच घेऊयात म्हणून. तर अजून पण ठरवलं तरी पण अजून असं वाटतं ना आणखीन काय बघू आणखीन काय बघू असं मला काहीसं झालं होतं. तुम्हालाही तसंच होतं का? म्हणजे जायच्या अगोदर तर आपण ठरवलेलं असतं हे आणू ते आणू, आणि तिथं गेल्यानंतर भरपूर असे ऑप्शन असतात, मग आपलं कन्फ्युजन होतं काय घेऊ नक्की असं. आणि त्याच्यानंतर इथं ना बघा अशा खण सुद्धा डिझाईनचे असे खूप छान आले होते. मी गेल्या वर्षी घेतले होते पण ह्या वर्षी मी साधे सिम्पलच घेतले. आणि इथं देवाचे जे छोटे छोटे चौरंग होते ना, काल मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवलं होतं बघा, ते मला फार आवडले. मग मी घरी आपलं देवघरात असावं म्हणून एक आणला त्याच्यातला छोटासा. आणि इथं हळदी कुंकाचे सेपरेट पण करंड होते, पण मी म्हटलं गेल्या वर्षी मी हळदी कुंकाचे दिले होतं म्हणून ह्यावेळेस मला वेगळं काहीतरी घ्यायचं होतं. आणि इथं ह्या ज्या प्लेट्स होत्या ना ह्याच्यामध्ये पण लहान साईज मोठी साईज डिझाईनमध्ये पानाच्या आकारामध्ये असे खूप व्हरायटी होतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इकडे सगळीकडे ना प्लास्टिकच्या भरण्या होत्या आणि ट्रे वगैरे पण भरपूर असे होते. इथं रांगोळीचे छाप होते, नेलपेंटचे बॉक्स होते असे सेटमध्ये. आणि असं खूप काय म्हणजे असं वाटायचं की बघेल तेवढं कमीच आहे, म्हणजे हे घेऊ की ते घेऊ असं झालं होतं मला सुद्धा. त्याच्यानंतर इथं असे छोटे छोटे ट्रे वगैरे सुद्धा होते बघा, असं बकेट होतं छोट्या छोट्या, म्हणजे असं वाटतं ना आपल्याला घेऊ तर नक्की काय घेऊ असं. मग मलाही तसंच झालं होतं. मग त्याच्यामुळे मग इथं हे ठरलं आमचं घ्यायचं म्हणून. मग आता त्याचं बिल करायला त्यांना म्हणलं पॅकिंग करून एकदा बघूया, तोपर्यंत म्हणलं परत एकदा तुम्हाला सगळं सेक्शन दाखवूया, आणखीन काय माझ्या दाखवण्यात राहिलं असेलच तर ते पण तुम्हाला म्हणजे पाहायला भेटेल की बाबा आपण असं पण काहीतरी वेगळं घेऊ शकतो असं म्हणून. आता इथं माझं सिलेक्शन तर झालं होतं की मला काय घ्यायचं होतं. आता ह्या चिनी मातीच्या भरण्या मी घेतल्या होत्या, तुम्हाला पॅक करताना दाखवेनच मी. तोपर्यंत अहो इकडे आले होते की मागच्या वेळेस आम्ही थ्री लेअरचं एक मोठं पातेलं घेतलं होतं, तर त्याच्यापेक्षा मोठी साईज आम्हाला पाहिजे होती, तर ते आले का हे चेक करत होते. तोपर्यंत मी परत एकदा अजून सगळा सेक्शन बघून घेत होते. असं वाटायचं काही आपल्या नजरेतून राहिलं तर नाही किंवा काही वेगळं असेल असं. प्लास्टिक तर मला घ्यायचंच नव्हतं, पण तरी सुद्धा बघितल्याशिवाय जीवच राहत नव्हता आपला, नाही का असं होतं. म्हणजे काही केलं तरी तिथंच माझे पाय घुटमळत होते, बाहेर जायचं काही नावच घेत नव्हते. आणि असं करत करत बराचसा वेळ गेला तिथं माझा. तुम्हाला पण असंच होत असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे छान ट्रे होते बघा, हे मला फार आवडले, पण आता ऑलरेडी मी घेतलेलं होतं त्याच्यामुळे काय घेतलं नाही. म्हटलं जाऊ दे आता नेक्स्ट टाइम, म्हणजे असं कधीतरी काहीतरी साहित्य वगैरे ठेवायला होतं म्हणून आपलं बघू म्हटलं, म्हणजे अजून काही वेगळं भेटलं तरी असं. मग असं करता करता भरपूर वेळ गेला. तोपर्यंत इकडं आहोंनी पॅकिंग करायला त्यांना दिलं होतं. मग म्हटलं सेटमध्ये एकदमच घेऊ म्हणून, तर आता तुम्हाला दाखवते बघा इथं पॅक करून घ्यायला लागलेले आहेत.
आहेत की चेक केलंय ना हो, डॅमेज नाही ना? केलंय ना? पॅकिंग वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर खाली आलो. इथं आता काउंटरला बिल करायचं सुरू आहे इथं. आता इथं किराणा घेतानाच मगाशी हळकुंड, सुपारी, वेलदोडे जे काही आपल्याला विड्या पूजण्यासाठी लागतं तर ते सगळं साहित्य इथं घेतलं होतं मी. आणि मग आता म्हटलं इथून जायचं होतं आम्हाला डायरेक्ट, पण असं झालं होतं की पाटल्या आणि चुडे घ्यायचे राहिले होते. तर म्हटलं आता इथलं अगोदर सगळं आवरून निघायचं आणि मग जाता जाता चुडे पाटल्या घेऊया आणि मग घरी जाऊया, कारण चुडे पाटल्याशिवाय असं वाटतं संक्रांतीचा सणच अपुरा आहे, हो की नाही. तर त्याच्यानंतर इथं आलो आणि ह्या मावशींपाशी, म्हणजे जिथं आपण खण घेतले होते ना तिथंच परत फिरून आले, पण त्या तिथल्या मावशी नव्हत्या, त्या ह्या दुसऱ्या मावशींकडे आले होते. तर इथं बघितलं, आता म्हटलं कसे घेऊ चुडे पाटल्या असं समजेना झालं होतं. म्हणजे पाटल्यामध्ये बघत होते, पण आता ह्या वर्षी संक्रांतीला पिवळा कलर घालायचा नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं पिवळं कुठंच यायला नको, म्हणून मग मी बघत होते कोणतं घेऊ म्हणून मला खूप कन्फ्युजन झालं होतं. पण त्याच्यानंतर मग मी गुलाबी कलरच्या पाटल्या वगैरे घेतल्या. तर आता ते आता घरी गेल्यानंतर मग आता मी, रोहिणी आणि आत्ती आम्ही तिघींसाठी घेतल्या होत्या. म्हटलं रोहिणी जायच्या अगोदर ती पण घालून जाईल म्हणून. तर मग आता ते पण तुम्हाला परत व्लॉगमध्ये पाहायला भेटेलच नंतर. तर इथं अशी काहीशी आमची अशी खरेदी झाली होती बघा सगळी, आणि बराच वेळ गेला ह्याच्यामध्ये, म्हणजे नाही म्हटलं तरी दोन तीन तीन चार तास कसे गेले आम्हाला समजलं नाही. तर हे बघा आता इथं घेतलं मी हे सगळं. आता पण खरं सांगायचं म्हटलं तर इथं असं झालं होतं ना की आपण जे गाडी लावली होती ना तर तिथं जास्त जागा नव्हती, म्हणजे गर्दी जास्त होती आणि आपल्या गाडीच्या मागे ट्रॅव्हल्स येऊन उभा होते आणि ते हॉर्न देत होते आणि मी इकडे चुडे घेत होते. इतकी म्हणजे धांदल उडाली होती ना की टाईम कमी होता आणि मला पटकन आवरायचं होतं. कसं बसं घाई गडबडीत मग मी घेतलं आणि म्हटलं पटकन जाऊ, कारण आता पाठीमागे सगळे ट्रॅफिक जाम व्हायला लागलं होतं, म्हणून मग गडबडीनं आवरून निघायला लागले आता इथून. तर तुमची संक्रांतीची तयारी कुठंपर्यंत आली, खण वाण तुम्ही आणलं की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी दाखवलेल्या वाण सामानापैकी तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती वस्तू आवडली तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू जरा परत ब्लॉग छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.